तुझ्या एका भेटीसाठी मी बेचैन कैक रात्री, तुझ्या एका भेटीसाठी मी बेचैन कैक रात्री, इतक्या सहजरित्या संपावी ती ओढ मनाला नाही. दिलेल्या एका होकारासाठी मनाची रोज परीक्षा होई, हुरळून प्रेमात पडणारी मी लहरी प्रेमिका नाही. वाटतो मिठासारखा आयुष्यात, वाटतो मिठासारखा आयुष्यात, म्हणून घाबरते गमवायला. मी जेवणातलं तुला माझ्या लोणचं मानत नाही. मी गेले वाहवत कधी तुझ्या वागण्यात असू दे स्थिरता, मी गेले वाहवत कधी तुझ्या वागण्यात असू दे स्थिरता, चिडले जरी तुझ्यावर तरी माझ्या प्रेमात कमी नाही. जगाचं असू दे काहीही तुझ्या नजरेत दिसावं सारं, जगाचं असू दे काहीही तुझ्या नजरेत दिसावं सारं, मी क्षणिक सुखासाठी नात्यांची आहुती देत नाही. गढूळ पाण्यात किनाऱ्याची शाश्वती असत नाही, गढूळ पाण्यात किनाऱ्याची शाश्वती असत नाही, स्वच्छ मनाची आवड बाकी मोह कशाचा नाही. Thank you.